जी फायनलला लढत झाली होती नऊ हिंदकेसरी बकासूर आणि कॉकटेलमध्ये काटाकीर लढत झाली होती, त्या लढतीबद्दल, हां, मैत्रीपूर्ण लढत झाली होती, काय बोलाल त्या लढतीबद्दल?
हां, पेडगावला. हां, लढत गाडी.
आज gharnikicha raja आहे कॉकटेलसोबत, तर गाडी जबरदस्त पाळले गटाला, काय बोलाल?
gharnikicha raja. हो, गाडी चांगली पळली, गाडी चांगली.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जरा दादांशी बोलायला आलोय. दादा, पहिला तुमचा परिचय द्या.
हां, मी किरण ड्रायव्हर विंग.
आता पेडगाव हिंदकेसरीला आपला कॉकटेल 2 नंबरचा मानकरी, त्या मैदानाच्या नियोजनाबद्दल आणि आपला नंदी कसा पळाला काय बोलाल?
हां, 2 नंबरचा मानकर. हां, बैल चांगला पळाला, वासरू होता आदत, सेमी कडनी पास केला गाडीने, चांगली गाडी पळली.
हां, बरोबर. दादा, आपण कॉकटेलला बघतोय खूप वर्षापासून, प्रत्येक मैदानात गुलालात आहेच, तर त्याचं जे नियोजन करतात दादा तर आहेतच, आणि अजून कोणती कोणती टीम आहे काय बोलाल?
हो. हां, हो. पिंटू शेट आहेत, परत बरेच आहेत आपले कार्यकर्ते सगळे, योगेश आंबेकर आहेत, परत कमलेश आंबेकर आहेत.
जी फायनलला लढत झाली होती नऊ हिंदकेसरी बकासूर आणि कॉकटेलमध्ये काटाकीर लढत झाली होती, त्या लढतीबद्दल, हां, मैत्रीपूर्ण लढत झाली होती, काय बोलाल त्या लढतीबद्दल?
हां, पेडगावला. हां, लढत गाडी तर आपली सगळ्यांच्यात पुढंच चालली होती गाडी. वासरू आदल्या दिवशी पण 2 फेर पळलं होतं आणि सुंदर पण 2 फेर पळला होता आदल्या दिवशी ओपनला. खोंड आदतचा खोंड ओपनला आदल्या दिवशी दोन फेर पळला होता पेडगावला.
बरोबर. जो पायरा होता आपल्या कॉकटेलचा, कसं नियोजन जुळून आलं होतं?
हां, नियोजन गाडीने मार खाला, त्यांच्या पण गाडीने मार खाला होता आदल्या दिवशी. त्यांनी फोन केला होता की बैल मिळेल का दुसऱ्या दिवशी. आपण तर बैल पळवणार नव्हतो दुसऱ्या दिवशी, पण ते लयच मागं लागले, म्हणजे आम्हाला द्या, का काय पण करा बैल द्या आम्हाला. मग ते संध्याकाळचं आदल्या दिवशी 9 वाजता नियोजन झालं होतं.
आज gharnikicha raja आहे कॉकटेलसोबत, तर गाडी जबरदस्त पाळले गटाला, काय बोलाल?
gharnikicha raja. हो, गाडी चांगली पळली, गाडी चांगली पळली. गाडी मधूनच होती गाडी, पण कडेच्या गाड्या काय झुपल्या नव्हत्या, 3-4 गाड्या होत्या.
आणि आज पहिल्यांदा दोघं सोबत पळालेत का?
नाही, ह्याच्या अगोदर पळली होती गाडी, दोनदा पळली होती ह्याच्या अगोदर गाडी.
बरोबर.
वडकीला फायनलला राहिली होती गाडी. परत ह्याला आपल्या पुसेगावच्या तिथं मैदान झालं होतं, तिथं पण गाडी राहिली होती फायनलला, पण फायनल झाला नव्हता तिथं पावसामुळं. गट सेमी काढला होता अंतराने गाडीने.
दादा, आता तुम्हाला कॉकटेलबद्दल तुम्ही सुट्टी मेकर आहात, सर्वच माहिती आहे, तर मुळात आपल्या कॉकटेलचा स्वभाव कसा आहे?
हो. हां, बैल लय शांत आहे, मारत नाही काय नाही. बैल म्हणजे सांगल तसं ऐकतो बैल, म्हणजे माणसाला जेवढं कळत नाही तेवढं त्या बैलाला कळत.
बरोबर.
सांगल तसं ऐकतो. बस म्हणलं की बैल बसतो, उठ म्हणलं की उठतो.
दादा, आपण जर आता बघायला गेलो बैलगाडी क्षेत्रात पायऱ्यांना खूप प्रॉब्लेम येतात.
हो
कॉकटेल आता आपला टॉपचा नंदी आहे, पण कॉकटेलला पण कधी असं झालं आहे का पायऱ्याला कधी प्रॉब्लेम आला आहे?
हो, येते ना अडचण काय काय वेळेस. सगळ्यांचं पैरं झालेलं असल्यावर पायऱ्याला प्रॉब्लेम येतो, एखादा अर्ध मैदान येतं ना.
मग अशा वेळी तुम्ही कोणता नंदी म्हणजे काय?
इमर्जन्सीला मग काय होतं, काय काय बैलांचं पैरं झालेलं नसतात, मग कमी पळणारा बैल पण घालायला लागतो तवा इमर्जन्सीला. मग बैल काय काय वेळेस बसून ठेवतो, मग नाही पायरा चांगला झाला की.
बरोबर. दादा, आता आपण जर बघायला गेलो कॉकटेलचे आज फॅन फॅमिली भरपूर वाढले महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा कॉकटेलचे आता आपण बघायला गेलो तर चांगलाच चर्चेत आहे कॉकटेल.
हो.
तर जेव्हा आपल्या नंदीपाशी फॅन फॅमिली येतात तर काय वाटतं?
काय होतं, चांगलं वाटतं बैल सगळ्यांना आम्ही फोटो बिटो काढून देतो, कुणाला नाही म्हणत नाही काय.
बरोबर. म्हणजे आता कॉकटेल आपण बघायला गेलो बाकी नंदींपेक्षा दिसायला म्हणजे किती जरी नंदी असले त्यांच्यामध्ये कॉकटेल आपल्याला उठून दिसतो आणि ते फिटनेस पण चांगली आहे.
वेगळा आहे, वेगळा वेगळा. हां.
तर आता आपण बघायला गेलो तर पेडगावला जे मैदान झालं पहिल्या दिवशीसुद्धा ओपनमध्ये पळाला, दुसऱ्या दिवशी, दोन्ही दिवशी नंदी पळाला, त्याच्यामुळे.
हो पण हां गाडी सीमेला पण थोडं म्हणजे वाईट झालं, इंचातच झालं.
बरोबर.
2 नंबरला गाडी उतरली कडेने.
आणि आपण बघायला गेलो तर बाकीचे बैलगाडा मालक आहेत ते गॅपने पळवतात, परंतु त्या दिवशी दाट पळाला आणि खूप सुंदर पळाला आणि नंबरमध्ये राहिला.
हां, गॅपने पळवतात. हां, आणि दुसऱ्या दिवशी पण चांगला बैल पळाला, असं नाही कमी पळाला, पण वासराने साथ दिली नाही जरा फायनलला, वासूर जरा कमी पडलं त्यामुळे गाडीने 2 नंबर केला, नाही तर झाला असता 1 नंबर, 100% 1 नंबर झाला असता दुसऱ्या दिवशी.
बरोबर बरोबर. दादा, आता नवम हिंदकेसरी बकासूर आपल्या कॉकटेलसोबत आपलं भरपूर वेळा दिसतो, तर तो सुद्धा सलग 2 दिवसात एक नंबरचा मानकरी ठरलाय.
हां,
त्या नंदीबद्दल काय बोलाल?
बैल तो देवच आहे तसं म्हणाय गेलं तर. सलग 2 दिवस 1 नंबर करायचा जोक नाही.
बरोबर
आणि पहिल्या दिवशी उजवीने पळाला, दुसऱ्या दिवशी डावीने पळाला तो.
बरोबर.
बैल चांगला आहे.
आणि आता
त्याच्याबरोबर पण बैल पळलेला आहे आपला, दोनदा बैल पळला आहे बकासूरबर.
हो, बरोबर बरोबर. आणि ते जोडी खूप ती चांगली पळाली.
फुरसुंगीला 1 नंबर केला होता. चांगली पळली गाडी.
आता पावसाळ्यात आपण बघायला गेलो तर कसं नियोजन असतं कॉकटेलचं?
नियोजन चांगलंच असतं बैलाचं पावसाळ्यात पण.
दाट पळतो की?
दाट नाही आता मैदान 5-5 6-6 दिवसाच्या गॅपवरच असतात, दाट मैदानच नसतात.
बरोबर. आता येत्या 30 तारखेला बिनजोड आहे, तर काय आहे का नियोजन आपल्या कॉकटेलचं?
हां, नियोजन नाही झालं अजून बिनजोडचं, पण 2 तारखेचं नियोजन आहे. 2 तारखेला मैदानी तिकडं पळायला जायचं आहे.
बरोबर. ठीक आहे दादा, एवढा टाईम दिला त्याबद्दल धन्यवाद.
हो, चल.